पोलीस प्रशासनाला एक निवेदन आम्ही सर्वांनी मिळून दिलं आणि हे निवेदन देत असताना या शहरात जी ज्वलंत समस्या निर्माण झाली आहे त्या समस्येकडं पोलीस प्रशासनाचं लक्ष वेधण्याचं काम आज आमच्या हिंदुत्ववादी संघटनांच्या सर्व कार्यकर्त्यांनी, त्याचबरोबर कॉलेजच्या महाविद्यालयीन तरुण तरुणींनी आज पोलीस प्रशासनाचं केलं आहे. एक मोठं षडयंत्र या शहरात मागच्या वर्षभरापासून निदर्शनास येत आहे. जसं आपण म्हणतो की लव जिहाद, लँड जिहाद, त्याच पद्धतीने आमची तरुणाई बरबाद करण्यासाठी एक षडयंत्र रचलं जात आहे आणि जिमच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या औषध दुकानांच्या माध्यमातून असेल, तरुणांना स्टॅमिना वाढवण्याच्या नावाखाली घातक अशी औषधं, इंजेक्शन्स दिले जात आहेत. आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती केली आहे की आपण पोलीस प्रशासनाबरोबरच ड्रग ऑफिसचीही मदत घेऊन आणि या सगळ्या जिमवर लक्ष ठेवून या सगळ्याचा बिमोड केला पाहिजे. पोलीस प्रशासनात भरती होण्यासाठी जी तरुणाई आज वेगवेगळ्या अकॅडमीच्या माध्यमातून प्रयत्न करते, तयारी करते, त्यांनाही या रॅकेटच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्यांची दिशाभूल करून त्यांना पोलीस भरतीसाठी स्टॅमिना वाढवण्यासाठी त्यांना काही आमिष दाखवून अशा पद्धतीच्या ड्रग्सच्या ॲडिक्ट केलं जातं आहे. आणि मागच्या काळात संपूर्ण महाराष्ट्रात एक समस्या लक्षात आली की मोठ्या प्रमाणात मुलींचं गायब होण्याचं जे प्रमाण वाढलं आहे त्यात हाही एक मोठा धोका आहे. आणि त्यामुळं आज आम्ही अहिल्यानगर वासियांच्या वतीने अहिल्यानगरमधील सर्व महाविद्यालयातील तरुण तरुणींच्या माध्यमातून जिल्हा पोलीस प्रशासनाला एक विनंती करतोय की तातडीने या सगळ्या प्रकारांचा बंदोबस्त करावा, यांच्यावर कार्यवाही करावी आणि आपली जी तरुणाई आहे या तरुणाईला या जिहाद्यांपासून वाचवण्यासाठी एक कडक पाऊल आपण उचललं पाहिजे. अन्यथा आम्ही सगळे हिंदू बांधव, हिंदू समाज याच्या विरोधात रस्त्यावर उतरू आणि मग याची सगळी जबाबदारी पोलीस प्रशासनाची असेल. परत एकदा आम्ही आपल्या सगळ्या माध्यमांच्या माध्यमातून पोलीस प्रशासना प्रशासनाला विनंती करतोय की आपण याच्यावर तात्काळ कारवाई करावी, कडक कारवाई करावी आणि या सगळ्या गोष्टींचा बिमोड करावा. धन्यवाद.